नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकरी आपली उन्हाळ भुईमुगाची काही शेतकरी पेरणी करत असतात किंवा काही शेतकरी साऱ्यामध्ये देखील डोबणी करतात, काही शेतकरी सरीमध्ये डोबणी करतात, तर काही शेतकरी ड्रीपवरती देखील डोबणी करत असतात. मग अशा वेळी शेतकरी मित्रांनो, आपण भुईमुग पिकाला कमी खर्चामध्ये म्हणजे कमी खतामध्ये देखील आपल्याला भरपूर शेंगा कशा निघतील ही देखील खूप महत्त्वाचं असतं. आज काय झाले शेतकरी मित्रांनो की बरेचसे शेतकरी खत टाकताना देखील आपली काही वेळेस चुकत असतात. म्हणजे काय होतं की आपल्या पिकाला लागणारं एक उंच खत आणि ती किती खत आपल्या जमिनीमध्ये आपल्या जमिनीमध्ये आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये आपल्या शेणखताचा वापर करत असतो आपण. मग आपल्याला अगदी किती खत लागते आपल्या पिकाला ते देखील खूप आपण ओळखणं गरजेचं असतं. आता आपले बरेचसे शेतकरी भुईमुग करत असताना अगोदर शेणखताचा वापर केलेला असतो काही शेतकऱ्यांनी. जर काळी जमीन असेल तर कमी देखील खत लागत असतं. दुसरं म्हणजे आपण त्याला पाणी देखील काळी जमीन असेल तर कमी लागतं, कारण ज्यावेळेस भुईमुग पीक ही संपूर्ण पालेदारपणा होतं, म्हणजे जास्त येल दाट होत्या ती, त्यावेळेस आपली जमीन देखील वाळत नाही. मग अशा वेळी आपल्याला व्यवस्थित खताचं देखील भुईमुग पिकाला नियोजन होणं गरजेचं असतं. तर आज आपण काय पाहणार आहोत की भुईमुग पीक हे कमी खतामध्ये कसं येईल ही आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. तर काय शेतकरी उन्हाळ भुईमुगाची डुबणी पेरणी अशा पद्धतीने साऱ्यामध्ये करतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण सुरुवातीला भुईमुगाची आपली पेरणी केली किंवा काय शेतकरी पेरणी करत असतानाच खताची देखील पेरणी करत असतात, त्यामध्ये दहा सव्वीस असेल अशा पद्धतीने आपण खताची देखील पेरणी करत असतो. शेतकरी मित्रांनो, होतं काय की आपण ज्यावेळेस भुईमुग आपला उगवतो अशा वेळी आपण काय करायचं की आपण उगवला भुईमुग की आपल्याला त्याला मुदणी निघायसाठी म्हणजे जी काही वेळेस ती पापुंद्रा असतो ती गुंतवतो, मग ती निघण्यासाठी देखील आपण अगदी थोडकं खत टाकणं गरजेचं असतं. मग अशा वेळी आपण काय करायचं आहे की आपण युरिया देखील थोडा टाकू शकतो, फक्त त्याच्या पानामध्ये नाही गेला पाहिजे याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण पानामध्ये गेला तर भुईमुगाची पानं जळू शकतात. मग सुरुवातीला युरिया टाकू शकता तुम्ही. खुरपणी जर केली आपल्या काही शेतकऱ्यांनी तर सुरुवातीला आपल्याला फक्त युरिया किंवा लईत लई तुम्ही चोवीस चोवीसचा हलका हात द्या. याचं कारण म्हणजे जास्त जर तुम्ही चोवीस चोवीस वापरलं त्याचं देखील कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण जास्त जर आपण चोवीस चोवीस खत वापरलं तर काय होतं की भुईमुगाचा जे येल आहे तो येल जास्त वाढील जातो. म्हणजे आज तुम्ही बघू शकता आता इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या भुईमुग पिकाला अजिबात चोवीस चोवीस जास्त टाकलेलं नाही, काहीच टाकलेलं नाही, कारण ह्याला शेणखताचा वापर होता. ज्यावेळेस आपण चोवीस चोवीस खत टाकील त्यावेळेस ही कांडी जी असते यालाची भुईमुगाच्या ही जास्त वाढली जाते आणि याच्यामुळे काय होतं की भुईमुग पीक हे आपलं यालावरती जातं. मग आपण ह्याला खत कुठलं टाकायचं हे देखील महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस सुरुवातीला तुम्ही भुईमुग खुरापता त्यावेळेस तुम्ही हलका हात चोवीस चोवीस द्या, नंतर तुम्ही किंवा काही शेतकऱ्यांकडे चोवीस चोवीस उपलब्ध नसेल तर तुम्ही खुरपणी पहिली झाल्यावरती युरियाचा देखील हात मारू शकता. ज्या वेळेस तुमच्या भुईमुग पिकाला अशी फुलं लागते आणि आरा लागत असतात, मग अशा वेळी आपल्याला व्यवस्थित खत पडणं गरजेचं आहे. ती खत कुठलं पडणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपलं भुईमुग पीक ही यालावरती देखील गेलं नाही पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपल्या पिकाला शेंगा देखील भरपूर भुईमुगाला लागणं गरजेचं असतं. मग याच्यासाठी आपल्याला आरा लागताना योग्य खत पडणं खूप गरजेचं आहे. तर ती खत म्हणजे आपल्याला गोळी सुपर आणि दहा सव्वीस. दहा सव्वीस आणि काय होतं की शेतकरी मित्रांनो, याची यालाची वाढ जास्त होत नाही, काळोखीपणा देखील चांगल्या पद्धतीचा येतो. गोळी सुपरनी ज्यावेळेस तुम्ही गोळी सुपर आरा लागताना टाकताना त्यावेळेस ते आर जी भुईमुग पिकाची असती, आता ह्याला देखील आर सुटायला हळूहळू थोड्या थोड्या पद्धतीचे आर बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, हो का, आता ह्याला देखील आर सुटायला लागलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीची ही पांढरी जी आर आहे ही आर सुटायला लागलेली आहे. अशा टायमिंगला आपल्याला या पिकाला गोळी सुपरचा आणि दहा सव्वीसचा नत्र मिळणं खूप गरजेचं असतं. काय शेतकऱ्यांना वाटतं की भुईमुग पीक ही साऱ्यामध्ये घेतलेलं असतं आणि त्या शेतकऱ्यांना वाटतं की साऱ्यामध्ये भुईमुग पीक घेतल्यावरती काही वेळेस पाणी साचून पाणी जास्त पिकाला होऊन आपलं भुईमुग पीक पिवळं पडतं आणि भुईमुग पीक पिवळं पडलं की आपल्या शेतकऱ्यांना वाटतं मग आपण चोवीस चोवीस जास्त युरियाचं प्रमाण टाकायचं, त्याच्यामुळे काळोखी येईल. पण काळोखी येते, पण ह्याची यालाची जी वाढ आहे ती वाढ जास्त झाली की नुसतं यालावरती भुईमुग जातो, मग आपल्या भुईमुग पिकाला फक्त चार चार शेंगा लागतात. त्याच्यामुळे आपण भुईमुग पिकाला ज्या वेळेस आरा लागताना आपण दहा सव्वीस आणि गोळी सुपरचा वापर करा, नक्की आपल्या भुईमुग पिकाला शेंगा देखील भरपूर लागणार आहेत. आपण जास्त भुईमुग पीक पिवळं पडले म्हणून युरिया आणि चोवीस चोवीसचा जास्त वापर करायचा नाही, कारण भुईमुग पिकाला चोवीस चोवीस जास्त वापरला तर तुमचा भुईमुग निसता यालावरती माजणार आहे. तर येल बारका आणि शेंगा जास्त असं निघण्यासाठी फक्त दहा सव्वीस आणि गोळी सुपरचा वापर करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.